Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
म्यूल अकाउंट्स वापरून सायबर फसवणूक करणाऱ्या आरोपी सांगली सायबर पोलीस ठाण्याकडून अटक. अकरा लाख रुपये किमतीचा सायबर फसवणुकीसाठी वापरलेला मुद्देमाल हस्तगत. काय आहे नेमकं प्रकरण?
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
म्यूल अकाउंट्स वापरून सायबर फसवणूक करणाऱ्या आरोपी जैब जावेद शेख याला सांगली सायबर पोलिसांनी अटक केली. आरोपीकडून अकरा लाख पाच हजार रुपये किमतीचा सायबर फसवणुकीसाठी वापरलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सायबर फसवणुकीसाठी उघडण्यात आलेल्या म्यूल अकाउंटची तपासणी करून ती खाती कमिशन आणि भाड्याने देणाऱ्या व्यक्ती व संघटित टोळ्यांवर कारवाई करण्यात येते आहे, अशी माहिती सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. सध्या सायबर क्राईमशी संबंधित गुन्हे मोठ्या प्रमाणात घडत आहेत. या गुन्ह्यांमध्ये आरोपी विविध व्यक्तींची बँक खाती सायबर फसवणुकीसाठी भाड्यानं किंवा कमिशनवर घेतात. त्यामध्ये सायबर फसवणुकीचे पैसे जमा करून नेट बँकिंग इत्यादी माध्यमातून वेगवेगळ्या खात्यात ट्रान्सफर करतात, रोख स्वरूपात काढतात किंवा क्रिप्टो करन्सीत रूपांतर करून घेतात. अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सायबर फसवणुकीसाठी उघडण्यात आलेल्या म्यूल अकाउंटची तपासणी करून ती खाती कमिशन भाड्यानं देणाऱ्या व्यक्ती व संघटित टोळ्यांवर कारवाई करण्यासाठी माननीय वरिष्ठांनी वेळोवेळी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी जैब जावेद शेख वय बावीस यांनी त्याच्या साथीदारांच्या मदतीनं सांगली व इतर ठिकाणी वेगवेगळ्या बँकांमध्ये अनेक लोकांची बँक खाती उघडून त्याकरता आवश्यक सिम कार्ड मागवून त्यांचा वापर ऑनलाईन सायबर फसवणुकीकरता वापरत असल्याचं समजलं. या माहितीच्या आधारे आरोपी जैब जावेद शेख विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नमूद आरोपीच्या ताब्यात असलेली मारुती कंपनीची Baleno motor car number M H चौदा जी ए एकोणसत्तर बत्तीस मध्ये विविध लोकांची नावं असलेले बँक खाते संबंधीची साधन सामुग्री मिळून आली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Rupali Bobde, police head constable Satish Aldar, Karan Pardeshi, Rekha Koli, Rupali Pawar, Salma Inamdar, police शिपाई विवेक साळुंखे, अजय पाटील, अभिजित पाटील, विजय पाटणकर, अजय बेंद्रे, इम्रान महालकरी, दीपाली नेटके, शांतव्या कोळी, गणेश नरळे यांनी कारवाईमध्ये सहभाग घेतलाय.
जसं तपास पुढे जाईल आपल्याला निश्चित याच्यामध्ये काय रकमा आहेत आणि की याच्यात व्याप्ती किती आहे हे आत्ताच सांगता येणार नाही, परंतु याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी असे बँक खाते उघडण्यासाठी स्वतःची कागदपत्र दिलेली आहेत.
आरोपी कुठला आहे?
स्थान याच जिल्ह्यातलं आहे, आपल्याच कडचं आहे.
साहेब, मग आता तुम्ही जे माहिती दिला ते बरोबर आहे, पण आधार कार्ड आणि पॅन कार्ड असेल किंवा जे काही आपले अ, वैयक्तिक कार्ड डॉक्युमेंट्स असतात ते मोबाईलवाले घेत असतात मागून.
परस्पर
मग त्या मोबाईलवाल्यांची काय बैठक वगैरे घेतलेली आहे का सांगली जिल्ह्यात?
परस्पर
नाही, आता याच्यामध्ये हे पण आहे की तुम्हाला त्या बँकेमध्ये खातं उघडण्यासाठी बँकेचा फॉर्मही भरावा लागतो, तुम्हाला एकाची जबाबदार नागरिकाची ओळखही त्या ठिकाणी द्यावी लागते. तर असे काही बँक खाते उघडण्यात आले आणि हे उघडल्यानंतर म्हणजे मी हे म्हणत नाही की ती बँक खाते चुकीची होती, ती लिजिटिमेट मार्गाने लिजिटिमेट मार्गाने म्हणजे ते प्रॉपर पद्धतीनेच उघडण्यात आली, फक्त त्या बदल्यात त्यांना काही पैसे देऊ करण्यात आले आणि त्यांनी ते स्वीकारले आणि या बँक खात्यांचा वापर आरोपींनी पुढं वेगवेगळे गुन्हे करण्यासाठी केलेला आहे.
त्या खात्यांमध्ये कशा सर
उदाहरणार्थ मी जसं बरेचसे फायनान्शियल किंवा इकॉनॉमिक फ्रॉड्स होत आहेत, त्यामध्ये आलेल्या रकमा या खात्यांमध्ये पहिल्यांदा वळवण्यात येतात, परत ते आणखीन दुसऱ्या काही खात्यांवर वळवण्यात येतात आणि त्या फायनली कुठेतरी विड्रॉ करण्यात येतात. जेव्हा आम्ही आर्थिक गुन्ह्यांचा तपास करतो, ट्रेल काढतो, त्या ट्रेलमध्ये आम्हाला हे जाणवतं की मल्टिपल अकाउंट्समध्येही पैसे अगदी एकेका दिवसामध्ये वळवण्यात येतात आणि काहीच कालावधीमध्ये हे पूर्ण पैसा तिथून काढण्यात येतो.
खात्याचा कंट्रोल त्यांच्याकडे जातो.
Yes yes yes
विदेशात वगैरे गेल्यात काय पैसे?
नाही, मग काय होतं साहेब, शहरात अनेक ठिकाणी छत्र्या लावून अ, हे म- मोबाईलचे कार्ड विकले जाते, त्यांच्याकडे पण ते डॉक्युमेंट्स घेतले जातात. मग या लोकांनी काय मिसयूज त्या कार्डाचं केलं कारण ग्राहक त्यांना विश्वास ठेवून देत असते, तर त्या संदर्भात ते मोबाईलच्या कंपनी त्यांच्याशी बैठक घेतली का?
आपल्याकडचा जो ए टी सी दहशतवादी विरोधी पथक आहे, त्यांच्याकडून ही कारवाई आणि पोलीस स्टेशनला पण जो स्टाफ आहे त्यांच्याकडून जी मोबाईल सिम विक्रेते आहेत त्यांना वेळोवेळी आपण चेक करतो आणि असं काही आढळून आलं तर आपण कारवाई पण करतो.
त्या खात्यावर काही
यात एक व्यक्ती आहे का रॅकेट आहे, किती लोक आहेत? बँकेचे कर्मचारी सुद्धा आपण आपण जसं बोललो की एक एक माणूस लागतो किंवा एक बँक.
आता या ज्या ज्या बँकांमध्ये खाते आहेत त्यांना आपण पत्रव्यवहार करून त्या अकाउंटची स्टेटमेंट्सही मागवतो आहे आणि ही खाती कशी उघडण्यात आली ते पण माहिती घेतो आहे.
त्यात काय ट्रान्झॅक्शन असं विदेशातनं भारतातनं वगैरे असं झालेलं आहे?
नाही, आता या स्टेजला सांगणं थोडं अवघड आहे. तपास होऊ द्या, काही कालावधी पुढे जाऊ द्या, मग ते तपासात निष्पन्न होईलच. धागेदोरे मिळायचे झारखंड वेस्ट बेंगॉलच्या बॉर्डरला, नंतर हे सेंटर आता बऱ्यापैकी इकडं राजस्थानमध्ये अलवर त्या भागात पण आलेलं होतं, पण देशाच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये हे प्रकार घडत आहेत. म्हणून परत मी नागरिकांना आपल्या माध्यमातूनच विनंती करतोय की कृपया करून स्वतःचे असे काही डिटेल्स कुठेही फॉर्मवर अंगठे किंवा सह्या करणं हा प्रकार आपल्याकडून होऊ नये आणि ज्या लोकांना, व्यक्तींना आपण ओळखतच नाहीत अशा व्यक्तींकडे हे डिटेल्स देऊ नयेत.
त्यांनी कशा प्रकारचे गुन्हे केले त्या पैशाच्या?
आता हे जसं आता आपण बँक खात्यांकडून माहिती घेऊ त्या बँक खात्यांची, तर हे आणखीन कुठं गुन्ह्यामध्ये खाते वापरण्यात आलेत का आपण बघणार आहोत. पण जेवढं आरोपीकडे आम्ही चौकशी किंवा संशयित इसमाकडे केली आहे तर त्याने ऑनलाईन गेमिंगसाठी पण हे पैसे वापरण्यात आल्याचं दिसतंय.
म्यूल अकाउंट वापरायला देणारे ते आता पैसे घेऊनच दिलेत असं काहीतरी दिसतंय त्यामध्ये. त्यांच्यावरती काय आपण कारवाई करणार?
आता लगेच त्यांना आरोपी करायचं हे तपासात ठरवता येईल का ते साक्षी.
सांगलीवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.